नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आताची जाहिरात आहे ही हारोली गावची जाहिरात आहे. तर बघूया आता किती गट आहेत आणि यात बक्षिसं काय काय आहेत. तर BS group आणि DK group Rendal ह्यांच्या वतीनं हा मैदान आहे. त्या मैदानमध्ये तीन गट आहेत, एक आदत गट, एक दुसरा चौथा गट आणि एक जनरल ब गट आहे. असं तीन गट आहेत. तर बघूया तिन्ही गटाचं काय काय बक्षीस आहे. तर आदत गटाचं प्रथम क्रमांक आहे 7000 रुपये, 2 नंबरचं क्रमांक आहे ते 5000 रुपये आणि 3 नंबरचं क्रमांक आहे ते 3000 रुपये आहे. आणि ह्याचं प्रवेश फी आहे ते 750 रुपये प्रवेश फी असणार आहे. आता दुसरा चौथा गट, ह्यात प्रथम क्रमांक आहे 15,000 रुपये, दुसरा क्रमांकचा आहे ते 10,000 रुपये आणि तिसरा क्रमांक आहे ते 7,000 रुपये आणि ह्याचं प्रवेश फी असणार आहे 1700 रुपये. तर जनरल ब गट, आता सगळ्यांना ज्याचं उत्सुकता असतं तो गट म्हणजे जनरल गट. तर ह्याचं पहिलं क्रमांक आहे ते 51,000 रुपये, दुसरं क्रमांक आहे ते 31,000 रुपये आणि तिसरं क्रमांक आहे ते 21,000 रुपये आणि ह्याचं प्रवेश फी आहे 5,500 रुपये. तर हे मैदान हरोली म्हणजे तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर ह्या गावात होणार आहे. आणि हे मैदान आहे 27 सप्टेंबर 2024 दुपारी ठीक 2 वाजता. तर सगळेजण या मैदानाला. धन्यवाद.